एवढी काय माहिती नव्हती, कल्पना नव्हती अजितदादांबद्दल. सव्वा आठचा टाईम दिला होता, मी नऊ वाजले जायला, दादा भेटलेच नाहीत. एकदा टाईम दिल्यानंतर त्या टायमावर उपस्थित राहणं ही त्यांची खाती होती. तिथे गेल्यानंतर मला कळालं. दुसऱ्या वर्षी जेव्हा अजितदादांना भेटायला गेलो, एक अजितदादांचा ताबाच वेगळा. त्यांची एंट्री मंत्रालयामध्ये झाली. कोणीही आमदार असो, कितीही वेळचा आमदार असो, दादांची एंट्री झाली तर ॲटोमॅटिक तो जे सभागृह, त्या सभागृह एंट्री होती ते एंट्री ॲटोमॅटिक सगळेजण बाजूला व्हायचे. अशी एक दमदार एंट्री होती दादांची. दादाचं काम मी अतिशय जवळून बघितलेलं आहे. शरददादांबरोबर जात असताना, शरद बोल काय काम आणलंस, कोणत्या पक्षाचा तू आमदार आहेस, याच्यापेक्षा तुझं काम काय वाटलंय, तुझं काम काय आहे याची सखोल चौकशी करणे, पेपर बघणे आणि त्याच्यावर न्याय निवाडा करणे. होणार असेल काम तर शंभर टक्के त्याच वेळेला अजितदादा बोलायचे की शरद हे काम तुझं होऊन जाईल.
खरं तर दादा गेलेत हे अजूनही मानायला मन तयार नाही. दादांना स्वर्गीय किंवा कैलासवासी म्हणायची माझी तरी अजून खात्रीच होत नाही माझी, म्हणजे एवढं सगळं होऊन सुद्धा. त्याची कारणं अशी आहेत, दादांना खूप जवळा पाण्याचा योग आला.
साधारण नव्वद एक्क्याण्णव सालापासून मी राजकीय जीवनामध्ये विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून काम करत असताना त्या काळामध्ये दादांची सुरुवातीला सहकारामध्ये एंट्री झाली. दादा पहिल्यांदा पुणे जिल्हा बँकेवर आले, त्याच्यानंतर एक्क्याण्णव साली दादा बारामती मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून गेले आणि त्याच्यानंतर दादांची जी घोडदौड चालू झाली, त्या साहेबांनंतर पुणे जिल्ह्यामध्ये दादांनी जो झपाटा लावला कामाचा, त्या माध्यमातून जर दादांकडे पाहिलं तर त्या काळी राजकारण करण्याची अशी एक आवड निर्माण झाली त्या माणसाकडे बघून. आणि ते करत असताना मग युवकचा अध्यक्ष झालो. एक मे दोन हजार पाचला जुन्नरला कुलस्वामी पतसंस्थेचं नवीन वास्तूचं उद्घाटन होतं आणि त्यावेळी दादांनी मला युवक युवक पदावर काम करण्याची संधी दिली. मग असे रामभाऊने सांगितलं, मला सुद्धा आठवतं, मला दादांनी पत्र दिलं, परंतु मला दादांनी ताकीद पण दिली, हे पद देतोय पण या पदाचा उपयोग समाजासाठी झाला पाहिजे.
आणि त्याच्या दुसऱ्या निकाला अजितदादांची सुद्धा बातमी आली. अजितदादांच्या बाबतीत सांगायचं का, इथला प्रत्येक माणूस गेले अनेक वर्ष राजकारण, समाजकारण, शेती क्षेत्र, कोणतं क्षेत्र नाही दादांचं की ज्याच्यावर दादांनी प्रभुत्व मिळवलं आहे. कोणत्या क्षेत्रात ज्यांनी दादांनी काम नाही केलं, दादांनी स्वतःचा वेगळा ठसा उमटवला नाही. मला वाटत नाही असं एकही क्षेत्र आपण सगळ्यांनी काम करत असताना पाहिले दादांना. माझी दोनदाच भेट झाली दादांची. डॉक्टर डोळ्यांच्या हॉस्पिटलला दादा आले, मला डॉक्टरनी बोलून घेतलं. चौदाशे त्रेसष्टचा जो आपला शाळेच्या जागेचा विषय होता भाऊ, त्या संदर्भात डॉक्टर म्हणले आपण दादांकडे विषय मांडू. मी ती फाईल घेऊन गेलो. मला म्हणले इथं फाईल दाखवू नको म्हणले, गुरुवारी तो पुण्याला ये, मी पाहतो. डॉक्टर आणि मी गुरुवारी पुण्याला गेलो. त्या सनीज वर्ल्डला दादा तिथं होते आणि तिथं बोलवलं होतं दादांनी. ती फाईल पाहिली, काहीच बोलले नाही. दुसऱ्या मिनिटाला फोन घेतला, कलेक्टरला फोन केला, भाऊ जर ह्या जागेच्या संदर्भात तुम्हाला शासकीय जागा सांभाळता येत नसेल तर तुम्ही त्या खुर्चीवर राहण्याच्या लायकीचे नाहीत. ह्या याचा निकाल मला दोन महिन्यामध्ये मला हे सगळं व्यवस्थित वस्तुस्थिती जशी आहे तशी करून पाहिजे. हे कोणालाच माहीत नाही. मी दादांकडे गेलो आणि दादांनी कधीही पक्षनिवेश पाहिला नाही, माझा स्वतः अनुभव घेतला आहे. दादांनी ह्या पद्धतीने काम केलं. दुसरं दोन महिन्यातच ती जागा जिल्हा परिषदच्या नावावर झाली आणि ती आजही जागा जिल्हा परिषदच्या नावावर आहे. हा माझा स्वतःचा अनुभव. नंतर दादांची कधी भेटायचा योग आला नाही, पक्ष वगैरे असतील कदाचित तेव्हा नसेल, परंतु दादांना पण समाज मानावर, आपण समाज माध्यमांवर दादांना सातत्याने पाहिजे.
खर तर वटवृक्षाखाली झाडं वाढत नाहीत लवकर. दादांचं वेगळं होतं. शरद पवार सारखा वटवृक्ष असताना देखील दादांनी स्वतःची क्षमता सिद्ध केली, दादांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आणि दादा आपल्या सगळ्यांवर आज एक प्रभुत्व ठेवून गेलेला. आज जो समाजाला झालेली जी जखम आहे ती कधीच न भरून येणारी आहे आजची.
आपल्याला मध्येच सोडून गेले आणि ज्या कुटुंबाचा त्या दादाशी संबंध आला आणि ज्या कुटुंबाचा त्या दादाशी संबंध नाही आला त्या लोकांच्या सुद्धा डोळ्यात पाणी आलं. का आलं? तर आपण दादा कोणाला म्हणतो तर आपल्या घरातल्या एखाद्या मोठ्या भावाला म्हणतो, आपल्या वडिलांना म्हणतो, आपल्या चुलत्यांना म्हणतो. तसाच हा आपला एक दादा होता जो यदा कदाचित इथं बसलेल्या प्रत्येक व्यक्तीला भेटलाही नसेल, कधी बोलणंही झालं नसेल, कधी कोणाच्या कार्यक्रमाला आला नसेल, पण मनामध्ये एक आनंद होता की महाराष्ट्रामध्ये राज्यासाठी शेवटच्या घटकापर्यंत काम करणारा एक माणूस, तो कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे हे कोणी पाहिलं नाही आणि त्यांनीही पाहिलं नाही. जो काम घेऊन येईल, जो गरजवंत असेल त्याच्यासाठी तो पळणारा दादा होता. खरं तर कालपासनं महाराष्ट्रावरती एक शोककळा पसरली. जसं माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं की पहिला मेसेज आला, अपघात झाला, ट्रीटमेंट चालू आहे, थोड्या वेळाने निरोप मिळाला की ते राहिले नाहीत आणि जे डोळ्यातनं पाणी चालू झालं ते थांबलं नाही. आमची जेवढी वय नाही तेवढी त्या माणसांनी राजकारणामध्ये काम केलेलं आहे. बेनके परिवारातला एखादा व्यक्ती गेला किंवा आता इथं बसलेली जेवढे आडनाव आहेत त्याच्यामध्ये पाटे आहे, वारुळे आहे, वाजगे आहेत, सोनवणे आहेत, मेहर आहेत. आपण एवढं हुंदके देऊन रडत नाही एवढं लोक रडत होती, कारण आपल्याला माहिती आहे की आता एखादा व्यक्ती आपल्या कुटुंबातला गेला, आजारी होता, वयस्कर झाले, वडील होते, आई होती, आजी असती, आजोबा असतात आणि कालांतराने आजारपणामुळे त्यांचं जाणं होतं, ते आपल्याला माहीत असतं. हा व्यक्ती जरी कुटुंबातला नव्हता, घरातला नव्हता, पण त्यांनी मनामध्ये एक घर केलं होतं.
आणि ते घर अशा करता केलं होतं की कितीही संकट आले, किती अडचणी आल्या, कितीही लोकांना तोंड द्यायची वेळ आली तरी त्याच्यात ताकद होती.
अजितदादा पवार जे महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं वैभव होतं आणि कार्यकर्तृत्व असणारा माणूस आपल्यातून जातो हे कधी मनाला पटत नाही आणि बुद्धीलाही पटत नाही आणि समाज शोकग्रस्त होतो आणि समाजातील प्रत्येक घटक हा दिडमुख होतो की या अघटित घटना घडतात कशा, असा विचार आपल्या मनामध्ये सगळ्यांच्या येऊन जातो. अजितदादाचं कार्यकर्तृत्व ब्याऐंशीला सुरुवात झाली, पंच्याऐंशीला माझा त्यांचा संबंध आला. पवार साहेबांनी बारामतीमध्ये आंतरराष्ट्रीय द्राक्ष परिषद भरवली आणि परिषदेमध्ये मी ऑल इंडिया ग्रेप फेडरेशनचा उपाध्यक्ष होतो. सगळी कामाची लगबग दादा बघत होते. परदेशातून येणारी माणसं, त्यांची हॉटेलची व्यवस्था, चर्चासत्राचं आयोजन, वक्त्यांना वेळेचं सांगणं, इतकं सगळं ते धावपळ त्याची मी पाहिली आणि मी म्हटलं अरे हा फेडरेशनचं तर काहीच नाही. आणि साहेबांनी तर सांगितलं की तुम्ही सगळं करा, आम्हाला म्हटलं तुम्ही फक्त पहा, आपल्याला यशस्वी करायचंय आणि महाराष्ट्रातील द्राक्षाचे सबंध देश जगभर आपली द्राक्ष गेली पाहिजेत, त्याच्याकरता आपल्याला सगळ्यांना झटून काम करायला पाहिजे, असा झटणारा नेता होता. ब्याऐंशी साली माळेगाव साखर साखर कारखान्याचे संचालक म्हणून निवडून आले. ते आणि पंच्याऐंशी म्हणजे तीनच वर्ष होती आणि कुठलाही आमदार नाही, खासदार नाही, काही नाही. आम्ही अचंबित झालो. दादांनी खूप मेहनत घेतली. तिथूनपासून मी दादाला पाहत आलो. पंच्याण्णव त्र्याण्णव पंच्याण्णव साली महाराष्ट्रातून द्राक्ष निर्यातीची लगबग सुरू झाली. आम्हाला व्हिसा लागत होता युरोपला जायला. मला व्हिसा मिळाला. आमचे जोडीदार होते बेनके तानाजी शेठ, त्यांना मिळालं. मी मंत्रालयात गेलो. वल्लभ शेठ यावेळेला इथं आंबेगाव तालुक्यात शर्यती चालू होत्या, तिकडं होते. मी म्हटलं जाऊ आपण. गेलो आम्ही. दादांना पाहिलं, आम्हाला पाहिल्यावर पवारसाहेब म्हणले दादा यांचं विसाचं काम झालं पाहिजे. साडेचार वाजता विसा आमच्या हातात. एवढी कामाची तळमळ असणारा माणूस आहे. त्यांचा माझा संपर्क खूप वेळा आला.
महाराष्ट्रातील शेती आणि कृषी क्षेत्रामध्ये शिक्षण व्यवस्थेमध्ये चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळावं, ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या मुलांना कृषी शिक्षण मिळावं म्हणून दादांनी अथक प्रयत्न केले. सरकारची धोरणं बदलायला लावली. विलासराव देशमुखांनी सांगितलं, बिना अनुदानित कॉलेजेस जे ग्रामीण भागात सुरू होत आहेत तुम्ही त्यांना हिरवा कंदील दाखवा. विलासरावांनी सुद्धा त्यांचा शब्द मानला. बाळासाहेब थोरात होते, या लोकांनी मानलं. इतकं दादांचा काम करायचा उरक आणि दबदबा होता. तो उपमुख्यमंत्री झाल्यानंतरचा दबदबा आणि त्याच्या आधीचा दबदबा हा कायम सातत्याने राहिला. तो उपमुख्यमंत्री झाला म्हणून दबदबा नाही. त्यांना ग्रामीण भागाची नस माहिती होती. ग्रामीण भागामधील रस्त्यामध्ये काय गुणवत्ता कशी असावी, शाळागृहाच्या इमारती कशा व्हाव्या, कॉलेज कसं व्हावं, याकडे त्यांचा कटाक्ष होता. मी नारायणगावच्या कॉलेजच्या संदर्भात गेलो, रात्री अकरा वाजता फाईल क्लिअर केली, विधानसभा चालू होती. दिलीप वळसे पाटील उच्च शिक्षण मंत्री असताना दादांकडे डीपीडीसीतून पैसे द्यायचे. मला म्हणले, अनिलराव थांबा. मी म्हटलं, दादा साडे अकरा झाले. मला म्हणले बारा वाजले तरी वाजू द्या, पण थांबा, मी दोन मिनिटं तुमचं प्रकरण. इतका कामाचा उरक आणि काम करण्याची जिद्द या माणसाजवळ अलौकिक अशी ताकद होती, शक्ती होती, विचार होता. तो विचार म्हणजे समाजातील गोरगरीब आणि महिला वर्ग असतील, बालवृद्ध असतील, सगळ्यांचं कल्याण आपल्या देह राज्यामध्ये झालं पाहिजे आणि सगळ्यांना समान न्याय मिळाला पाहिजे, असा समान न्याय देणारा व्यक्तिमत्व होतं, समन्यायी होता. आणि ते करत असताना आपलं राज्य महाराष्ट्र हे महाराष्ट्र, राष्ट्रातलं महाराष्ट्र, भारतातलं महाराष्ट्र म्हणून महाराष्ट्र म्हणून त्याचा यशवंतराव चव्हाण असताना जो मंगल कलश नेला, शिवनेरीची माती घेऊन गेले आणि तो मंगल कलश महाराष्ट्राचा ज्या यशवंतरावांनी केला त्याचं महाराष्ट्राचं नाव मोठं करण्याचं काम करण्याचं त्यांनी जिद्द स्वतःजवळ ठेवली होती. आदरणीय पवार साहेब सातत्याने अजितदादांना मार्गदर्शन जरी करत असले तर अजितदादा हे स्वतःच्या पण विचाराने वागणारं व्यक्तिमत्व होतं. आम्ही त्यांना खूप जवळून पाहिलं.
त्या माध्यमातून खूप संख्येने सर्वपक्षीय मंडळी या ठिकाणी उपस्थित झाले. आता एकच कालची पोस्ट मला सोशल मीडियावरती आली. मी सांगितलं सर्वांनी की दादा किती काम करायचे. ती पोस्ट इतकी सुंदर होती की अजितदादा स्वर्गात आहेत, त्यांच्या हातात एक फाईल आहे आणि समोर यमराज आपल्या रेडिओवर बसून येतात आणि अजितदादा यमराजला विचारतात की यमराज काय काम काढलं. मला वाटतं ही पोस्ट पाहिल्यानंतर अंगावर खरं तर शहारे आले की यमाला विचारावं एखाद्या माणसाने की मी तुझ्या दारात येतोय हो, आणि तुम्ही माझ्याकडे काय काम काढलं. मला वाटतं असं हे व्यक्तिमत्व आज सोडून गेलं. खूप मान्यवरांनी सर्वांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. आणि एक लोकसभेची इलेक्शन झाली, लोकसभेच्या इलेक्शनमध्ये सुनेत्रा ताई पवार पडल्या आणि अजितदादांनी ज्या वेळेला विधानसभेची तयारी केली आणि बारामतीकरांना त्यांनी एक प्रश्न त्या ठिकाणी टाकला की मी गेल्यावर तुम्हाला माझी किंमत कळेल. अमित शेठ काल म्हणजे तुम्ही जे बोलले की विद्या प्रतिष्ठानचं मैदान अपुरं पडलं, त्याच्यापेक्षा दुप्पट गर्दी बाहेर होती. आणि मला वाटतं ती जाणीव बारामतीकरांना कदाचित आज झाली असेल की दादा बोलले होते की मी गेल्यावर तुम्हाला माझी किंमत कळेल. मला वाटतं याच्यापेक्षा खूप काही बोलावं. आज या ठिकाणी नारायणगाव ग्रामस्थांनी जी ग्रामसभा बोलवली खूप संख्येने नारायणगाव वारवाडी ग्रामस्थांनी आजची ग्रामसभा ही बोलवली खूप संख्येने सर्व पक्षीय, आणि हे नारायणगावने दाखवून दिलं की आम्ही कुठलंही राजकारण करत नाही, पक्षाच्या पलीकडे जाऊन आम्ही असं गोष्टी घडल्या की आम्ही एकत्र येतो.
विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दानहे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रतिवाडो. भूता परस्परे पडो मैत्रजीवांचे दुरितांचे तिमिर जावो. विश्वस्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछिल तो ते लाभो. प्राणीजात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटो तया भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणींचे गाव. बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्वसुखी पूर्ण होणी तिन्ही लोकी भजितो आदि पुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये दृष्टा दृष्ट विजय उवावेजी. येत म्हणे श्री विश्वेश्वरावो आ होईल दान पसावो. येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. हरिओम शांती शांती शांती.